लोकसभा निवडणुकांच्या निकालाआधी संभाजीनगरमध्ये कोण जिंकणार असा प्रश्न विचारला तर दोनच नावांची चर्चा होत होती. एक म्हणजे इम्तियाज जलील आणि दुसरं नाव होतं chandrakant khaire. अगदी शेवटच्या क्षणी शिंदे गटाकडून इथे संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे त्यांच्या नावाची फारशी चर्चा झाली नाही. उमेदवारी मिळायला झालेला उशीर, प्रचाराला मिळालेला कमी कालावधी आणि बंडखोरीमुळे बसलेला गद्दारीचा शिक्का या सगळ्यांमुळे संभाजीनगरमध्ये भुमरेंचा पराभव होईल असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जात होता. मात्र या सगळ्या विश्लेषकांना खोटं ठरवत संभाजीनगरमध्ये भुमरेंनी जोरदार मुसंडी मारली. त्यांनी तब्बल 1,34,650 मतांच्या लीडनं संभाजीनगरचा गड काबीज केला. तर ज्यांच्या विजयाची चर्चा झाली त्या दोन्ही उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. एकीकडं मराठवाड्यात महायुतीची जोरदार पिछेहाट झाली असताना शेवटच्या क्षणी बॅटिंगसाठी उतरलेल्या भुमरेंनी संभाजीनगरचं मैदान मारलं. मराठवाड्यात 8 पैकी 7 जागांवर महायुतीला अपयश आलं. मात्र भुमरेंनी संभाजीनगरची जागा जिंकत महायुतीला मोठा दिलासा दिला. संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंना जे जमलं नाही ते एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलंय. त्यामुळे संभाजीनगरचा हा विजय महायुतीसाठी स्पेशल समजला जातोय. पण संभाजीनगरमध्ये भुमरेंनी कशी बाजी मारली, नेमके कोणते मुद्दे त्यांच्या पथ्यावर पडले? सत्ताधारी पक्षाविरोधात मराठा समाजाचा रोष असताना भुमरेंनी हा गड कसा जिंकला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. लोकसभा निवडणुकीआधी मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावरून राज्यभर रान पेटवलं होतं. याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट मराठवाड्यावर झाला होता. जालन्यातील आंतरवाली सराटी हे मराठा आंदोलनाचं हॉटस्पॉट झालं होतं. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात मराठा समाजाची मतं निर्णायक ठरणार होती. ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली असताना सरकारनं स्वतंत्र आरक्षण दिलं. त्यामुळे मराठा समाजाचा सरकारविरोधात रोष होता. हा रोष मराठवाड्यातील सगळ्याच मतदारसंघात दिसला. याला केवळ एकच मतदारसंघ अपवाद ठरला, तो म्हणजे छत्रपती sambhaji Nagar. इथला मराठा मतदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाण्याऐवजी त्यांनी संदीपान भुमरे यांना साथ दिल्याचं सांगितलं जातंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आशीर्वादामुळेच संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांचा विजय झाल्याची चर्चा आहे. भुमरे यांनी 1,34,650 मतांच्या लीडनं इम्तियाज जलील यांचा पराभव केला. त्यांना 4,76,130 मतं मिळाली, तर जलील यांना 3,41,480 मतं मिळाली. ज्यांच्या विजयाची शक्यता वर्तवली जात होती ते chandrakant khaire मात्र तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. खैरेंना अवघी 2,93,450 मतं मिळवता आली. त्यामुळे ठाकरे विरुद्ध शिंदेंच्या लढतीतला हा ठाकरे गटाचा मोठा पराभव असल्याचं बोललं जात आहे. आता संदीपान भुमरे यांनी संभाजीनगरची जागा जिंकण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे मनोज जरांगे यांचा आशीर्वाद. खरं तर ज्यावेळी मराठा आंदोलन ऐन भरात होतं त्यावेळी सरकारचा प्रतिनिधी म्हणून संदीपान भुमरे यांनी अनेकदा आंतरवाली सराटीला भेट दिली होती. त्यांनी मनोज जरांगे आणि सरकारमधील समन्वयक म्हणून काम केलं. जरांगेंशी चर्चा करून त्यांची भूमिका सरकारपुढे मांडण्याचं महत्त्वाचं कामही भुमरे यांनी पार पाडलं.
भुमरे स्वतः मराठा समाजातून येतात, त्यामुळे मराठा आंदोलकांचा भुमरे यांच्यासाठी सॉफ्ट कॉर्नर होता. याच कारणामुळं मराठवाड्यातील इतर लोकसभा मतदारसंघात मराठ्यांचा जो रोष दिसला तितका रोष संभाजीनगरमध्ये पाहायला मिळाला नाही. उलट मराठा समाजानं भुमरे यांना साथ दिल्याचं सांगितलं जातंय. महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे हे संदीपान भुमरे यांचे नातेवाईक असल्याचं सांगितलं जातं. दोघांमध्ये मामा भाच्याचं नातं आहे, त्यामुळे मनोज जरांगेंनी भुमरे यांना छुप्या पद्धतीनं पाठिंबा दिला. त्यांचाच आशीर्वाद पाठीशी असल्यामुळं कुठेतरी भुमरे यांचा विजय झाल्याचं सांगण्यात येतंय. तसंच मराठवाड्यातील इतर मतदारसंघात जो मराठा ओबीसी संघर्ष पाहायला मिळाला तसा संघर्ष भुमरेंनी संभाजीनगरमध्ये होऊ दिला नाही. संदीपान भुमरेंच्या विजयाचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना भाजपच्या नाराज नेत्यांची मोठ बांधण्यात आलेलं यश. संभाजीनगरची जागा आपल्याला मिळावी यासाठी भाजपकडून जोरदार प्रयत्न करण्यात आले होते. स्वतः अमित शहा यांनी सभा घेत संभाजीनगरमधून मोदींना कमळ पाठवा असं वक्तव्य केलं होतं. पण संभाजीनगर हा शिवसेनेचा परंपरागत बालेकिल्ला असल्यानं ही जागा आपल्यालाच मिळावी अशी मागणी शिंदेंनी लावून धरली. सरते शेवटी भाजप हायकमांडनं ही जागा शिंदे गटाला सोडली. त्यामुळे मागील 2.5-3 वर्षांपासून संभाजीनगरमधून निवडणुकीची तयारी करणाऱ्या भाजप नेत्यांमध्ये नाराजी पसरली होती. पण संदीपान भुमरे यांनी या भाजप नेत्यांची नाराजी दूर करत त्यांना आपल्या बाजूने वळवलं. याचा फायदा भुमरे यांना मोठ्या प्रमाणात झाल्याचं बघायला मिळालं. मनोज जरांगे फॅक्टर, मराठा चेहरा आणि भाजपची ओबीसी मतांची व्होट बँक भुमरे यांच्या पाठीशी उभी राहिल्यानं भुमरे प्लसमध्ये गेले. याशिवाय शिंदे गटाच्या इतर नेत्यांनी देखील भुमरेंना प्रामाणिक मदत केली. संजय शिरसाट यांनीही आपली वैयक्तिक ताकद लावून भुमरेंचा प्रचार केला. या सगळ्या बाबींचा फायदा भुमरेंना झाल्याचं बोललं जातं. भुमरेंच्या विजयामागचं तिसरं कारण म्हणजे मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन. संभाजीनगरमध्ये मुस्लिम मतांचं प्राबल्य जास्त आहे. मुस्लिम आणि दलित मतांच्या बेरजेमुळे मागील निवडणुकीत इम्तियाज जलील यांचा विजय सुकर झाला होता. यंदाही मुस्लिम समाजानं त्यांना चांगला प्रतिसाद दिल्याचं कळतं. पण इथे ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आणि वंचितकडून अफसर खान मैदानात असल्यानं संभाजीनगरमधली मुस्लिम मतं तिघांमध्ये डिवाइड झाल्याचं बघायला मिळालं. यंदाही मुस्लिम मतांनी जलील यांना पाठिंबा दिला, पण ठाकरे गट सध्या महाविकास आघाडीचा भाग असल्यानं बरीचशी मुस्लिम मतं चंद्रकांत खैरे यांच्या बाजूने वळली. शिवाय इथून वंचितनं अफसर खान यांना उमेदवारी दिली होती, त्यांनीही मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतं आपल्याकडे खेचली. या सगळ्या बाबींचा परिणाम असा झाला की संभाजीनगरमध्ये निर्णायक ठरणारा मुस्लिम समाज तिघांमध्ये विभागला गेला आणि ह्याचा भुमरेंना फायदा झाल्याचं दिसून आलं. संभाजीनगरमध्ये विधानसभा मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर संभाजीनगर मध्यमधून जलील यांना 26,197 मतांचं लीड मिळालं. इथली हिंदू मतं खैरे आणि भुमरे यांच्यात विभागली तर एकगठ्ठा मुस्लिम मतं जलील यांच्या पाठीशी उभी असल्याचं दिसून आलं. संभाजीनगर पूर्वमध्येही मुस्लिम मतदार अधिक असल्यानं इथेही जलील वरचढ ठरले. त्यांना इथून 25,915 मतांचं लीड मिळालं. तर उर्वरित चारही विधानसभा मतदारसंघात भुमरे यांनी बाजी मारली. संभाजीनगर पश्चिममधून संजय शिरसाट यांनी चांगली फिल्डिंग लावली होती, ज्याचा फायदा भुमरेंना झाला.
त्यांना इथून 37,294 मतांचं लीड मिळालं. तर ग्रामीण भागात भुमरे यांची वैयक्तिक ताकद दिसून आली. गंगापूरमधून भाजपा आमदार प्रशांत बंब आणि वैजापूरमधून रमेश बोरनारे यांनी भुमरे यांना चांगली साथ दिली. या दोन्ही मतदारसंघातून अनुक्रमे 41,306 आणि 37,024 मतांचं लीड त्यांना मिळालं. कन्नड विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उदयसिंह राजपूत विद्यमान आमदार आहेत, मात्र त्यांना खैरेंना मताधिक्य देण्यात अपयश आलं. इथेही भुमरे यांना 25,892 मतांचं लीड मिळालं. एकूणच संभाजीनगरमधला सामना इम्तियाज जलील आणि संदीपान भुमरे यांच्यात झाल्याचं बघायला मिळालं. तर चंद्रकांत खैरे पहिल्या फेरीपासूनच पिछाडीवर होते, त्यांना पुढे एकदाही आघाडी घेता आली नाही. त्यामुळे संभाजीनगरमध्ये कुठेतरी ठाकरे गट बॅकफुटला गेल्याचं दिसून आलं. तसंच संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचे अंबादास दानवे हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. संभाजीनगरच्या जागेवरून दोघांमधील वाद उफाळून आला होता. पुढे ठाकरेंनी मध्यस्थी केल्यानं दोघांचं मनोमिलन झालं. पण प्रत्यक्ष निवडणुकीत अंबादास दानवे यांनी खरंच खैरेंसाठी काम केलं का याबाबत आता शंका उपस्थित करण्यात येते. त्यांनी भुमरे यांच्या दारूच्या व्यवसायाचा मुद्दा लावून धरला होता. शिवाय पैसे वाटल्याचे आरोपही भुमरे यांच्यावर झाले. पण जरांगे फॅक्टर आणि मराठा समाजाची एकगठ्ठा मतं त्यांच्या बाजूने वळल्यानं भुमरे प्लसमध्ये गेल्याचं सांगितलं जात आहे. दुसऱ्या बाजूला वंचितच्या अफसर खान यांनी घेतलेली 69,000 मतं जलील यांना बॅकफूटवर घेऊन जाणारी ठरली. जलील यांना पाडण्यासाठीच प्रकाश आंबेडकरांनी अफसर खान यांना उमेदवारी दिल्याचं सांगितलं जातं. कारण अफसर खान हे काँग्रेसचे माजी नगरसेवक होते, पण त्यांना आपल्या पक्षात घेऊन प्रकाश आंबेडकरांनी तातडीनं उमेदवारी घोषित केली. यामुळे कुठेतरी जलील यांना पाडण्यासाठी आंबेडकरांनी वंचितकडून मुस्लिम उमेदवार दिल्याची चर्चा झाली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत ज्या शहरी भागातून जलील यांना चांगला प्रतिसाद मिळाला होता त्याच भागात अफसर खान यांचा होल्ड आहे. हीच बाब जलील यांना बॅकफुटवर घेऊन गेल्याचं सांगण्यात येतंय. एकूणच मराठा मतदारांची मिळालेली साथ, जरांगेंचा छुपा पाठिंबा, भाजपची बूथ यंत्रणा, ओबीसी वोट बँक आणि मुस्लिम मतांचं झालेलं विभाजन या सगळ्या गोष्टी भुमरे यांच्या पथ्यावर पडल्याचं दिसून येतं. आणि विजयाची शक्यता नसतानाही भुमरे तब्बल 1,34,650 मतांच्या लीडनं विजयी झाले. भुमरे यांच्या विजयाची आणखी काय कारणं असू शकतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.